दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यास आनंद आमदार रोहित पाटील राज्यात उद्धव आणि राज ठाकरेंच्या मनोमेलनाचे वारे वाहत असताना राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पाटील यांनी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आल्यास आनंद होईल अशी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे तसेच सर्व संघटना एकत्र येऊन काम केल्यास महाराष्ट्रात एक मजबूती निश्चितपणाने येईल असा विश्वास देखील आमदार रोहित पाटील यांनी व्यक्त केला आहे ते सांगलीमध्ये बोलत होते आम्हाला निश्चितपणाने एकत्र आलं तर आनंदच होईल बाकीचे नेते वगैरे दोन्ही एकत्र नाही त्या संदर्भातची कल्पना नाही वरिष्ठ नेतेच त्या पातळीवर ते काम करतील पण सर्व संघटना एकत्रितपणाने काम केलं तर निश्चितपणाने मजबूती महाराष्ट्रामध्ये काम करताना येते ती निश्चितपणाने येईल असं वाटतं दुष्काळासाठी काय वाटतं दुष्काळाच्या संदर्भामध्ये आज तासगाव कोटे मंकाळ मतदारसंघामध्ये आम्ही महिषाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात पाणी आहे एक आवर्तन पूर्ण करून घेतलेलं आहे चोवीस तारखेपासून दुसरं आवर्तन आम्ही चालू त्याचबरोबर विसापूर कुंजे चालू करण्याचा निर्णय आम्ही सर्वांनी घेतलेला आहे त्याचबरोबर आरफळ ताकारी ताकारीचं पाणी उपळावीपर्यंत पोहोचलेलं आहे शेवटपर्यंत पाणी पोहोचवण्याचा आमचा मानस आहे ब्युरो रिपोर्ट मराठी